नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेचे फॉर्म आपण भरणार आहात. या फॉर्ममध्ये प्रत्येक विषयाचा सब्जेक्ट कोड आपल्याला फॉर्ममध्ये भरायचा आहे. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ह्या परीक्षेच्या संदर्भात विषयांचे कोड नंबर माहीत नाही आहेत, म्हणून आपण महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या विषयांचे कोड नंबर पाहणार आहोत. 1 नंबर आहे इंग्रजी, 2 आहे Marathi, 3 Gujarati, 4 Hindi, 5 Urdu, 6 Kannada, 7 Siddi, 8 Malayalam, 9 Tamil, 10 Telugu, 11 Punjabi, 12 Bengali, 13 French, 14 German, 16 Magadhi, 20 Russian, 21 Japanese, 22 English literature, 23 Marathi literature, 24 Hindi applied. यानंतर 30 health and physical education, 31 environment education, 32 general knowledge, 33 Sanskrit, 35 Pali, 36 Arabic, 37 Persian, 38 history, 39 geography, 40 math and stats, 41 geology, 42 political science, 43 child development, 44 textile and laundry, 45 sociology, 46 philosophy, 47 logic, 48 psychology, 49 economics, 50 book keeping and accountancy, 51 organisation of commerce, 52 secretarial practice, 53 cooperation, 54 physical physics, 55 chemistry, 56 biology, 57 drawing, 58 design and colour, 59 periodical competition, 60 history and arts, 65 history and development, 66 vocal light music, 67 vocal classical music. तर हे जे सगळे सब्जेक्ट आहेत इथून पुढे येणारे हे सगळे सब्जेक्ट फारसे विद्यार्थी घेत नाही आहेत, हे फक्त कला क्षेत्राच्या संदर्भातले आहेत. यानंतर 78 आहे एज्युकेशन, 18 आहे स्टेनोग्राफी, 85ला आहेत लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन, 89ला आहे स्टेनोग्राफी मराठीमधलं, 91 हिस्ट्री डेव्हलपमेंट आहे, 97 इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सायन्स आहे, 98 आर्ट आहे, 99 कॉमर्स आहे. असे आपण जवळपास 99पर्यंत कोड असणाऱ्या विषयांचे कोड नंबर ह्या ठिकाणी पाहिलेले आहेत. तुम्ही 12वी बोर्डासाठी जे विषय घेतलेले आहेत त्यांचे कोड नंबर व्यवस्थित पाहून घ्या, लिहून घ्या, विषयांची नावं टाका आणि त्याच्यासमोर हे कोड लिहून घ्या, म्हणजे बोर्डाचे फॉर्म भरत असताना त्या विषयांच्या समोर तुम्हाला कोड नंबर टाकता येतील. मित्रांनो, आज आपल्याला सर्व विषयांच्या संदर्भातील कोड नंबर माहीत झाले असतील असं या ठिकाणी गृहीत धरतो आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी असणारी महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.